डळमळीत पाया. लोकशाहीची उभारणी करण्यासाठी जो निवडणुकीचा पाया असतो तोच डळमळीत आहे. आत्तापासून नाही, तो सुरुवातीपासून आहे आणि त्याची ती डळमळीत होण्याची स्थिती आहे ती वाढत चाललेली आहे. कारण निवडणूक पद्धतच ही दोषयुक्त आहे. निवडणुकीमध्ये पैशाचा भडीमार, बेहिशेबी मालमत्ता, दहशत, मतदारांच्या मतदारांच्या मतांची चोरी अशा विविध मार्गाने लोकशाही, विविध मार्गाने बनलेल्या निवडणूक प्रक्रियेवर लोकशाही आहे. त्यामुळे लोकशाहीचा पाया डळमळीत आहे. त्यासाठी आज जे महाराष्ट्रामध्ये उदाहरण घडलेलं आहे आणि ज्याची चर्चा संपूर्ण देशामध्ये चालू आहे की I P S अधिकारी अंजना कृष्णा मॅडमला अजित पवार यांनी दम दे दिला आणि बेकायदेशीर उपसा, मुरुमाचा उपसा होत असलेल्या कार्याला बंदी करू नको, तिथून निघून जा असा आदेश दिला आणि मैं तुम्हें तेरे ऊपर कारवाई करूंगा असा दम दिला. त्याचे त्याच्यामुळे हा सैनिक समाज पार्टीने शोध लावलेला आहे की प्रमुख तर या राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पायाच डळमळीत आहे, मुरमासारखा पाया आहे, कुर्डू गावाच्या मुरमासारखा पाया आहे आणि हा पाया ढासळत चालला आहे आणि त्यामुळे ही इमारत त्यांची पडणार आहे. त्यासाठी मी एक उदाहरण माझ्या लेखामध्ये लिहिलं, ते शॉर्टकटमध्ये आपल्याला सांगतो की एक मुलगा असतो, गोष्ट आहे, दृष्टांत आहे. एक मुलगा असतो, तो रस्ता चुकून जंगलात जातो. जंगलामध्ये त्याच्या पाठीमागे एक वाघ लागतो. वाघाला पासून बचाव होण्यासाठी तो झाडावर चढतो. झाडावर चढल्यानंतर तो वाघ खाली थांबतो, तिथं अनेक वाघ जमा होतात. मग वाघाने एक शक्कल काढली की जो जाडजूड वाघ आहे तो खाली उभा राहतो, त्याच्यावर दुसरा, त्याच्यावर तिसरा, याप्रमाणे ते उतरंड करून त्या मुलाला पकडण्याची शोध प्रक्रिया मग त्या शक्कल लढवतात. पण मुलगा हुशार असतो. मुलाने जेव्हा त्यांची ही उतरंड चालू झाली तेव्हा त्याने जोरात आवाज दिला, बाबा बाबा काड कुऱ्हाडीचा दांडा आणि हनखालचा लांडा. खाली उभा जाडजूड वाघ असतो, तो शेपूट नसल्यामुळे लांडा असतो आणि त्या वाघाचं लक्ष वि विचलित होतं. कदाचित ह्या मुलाचा बाप येऊन मलाच दांडा मारणार आहे. त्यामुळे तो वाघ पाठीमागं पाहतो तर ती सर्व वाघांची उतरंड खाली कोसळते. हा दृष्टांत आहे, परंतु याची पूर्ण स्थिती या राजकीय नेत्यामध्ये झालेली आहे. राजकारणाचे पक्ष हे अशा डळमळीत पायावर उभे आहेत. विशेषतः करून आता जे अजित पवारचं प्रकरण चालू आहे तो खालचा जबरदस्तला वाघ आहे आणि त्याच्यावर हे त्यांचे चाळीस उतरंड्या तयार झाल्या, चाळीस आमदाराच्या आणि लाखो कार्यकर्त्यांच्या. आणि खन मा खनन माफिया, वाळू माफिया, मुरुम माफिया, माती माफिया अशांच्या ज्या टोळ्या आहेत बऱ्याच प्रकरणामध्ये आता मी एक हिंदी व्हिडिओ ऐकला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं जे दोन तीन आरोपी आहेत ते अटक झालेत, बाकीचे फरार आहेत. त्या तिघांची जे शोध घेतला, त्यांच्या अकाउंटचा शोध घेतला, त्याच्यातही करोड रुपयाचा उलाढाल सापडली. अशा प्रकारच्या लोकांना सांभाळणारा हा राष्ट्रवादी अजित पवार चा गट असल्याने त्यांचा पाया ढासळणार आहे. ही त्रिकालाबाधित सत्य घटना आहे, गोष्ट आहे. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीने मांडलेला विचार यांचा पाया ढासळल्यानंतर समाजाने ह्या सैनिक समाज पार्टीच्या भक्कम पायाकडे उभे राहायचं आहे आणि समाज या भक्कम पायाला आधार देत चालला आहे. कारण आमचे तुकाराम डफळ यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरघोस मतदान होऊन ते तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले होते. याचा अर्थ समाज सैनिक समाज पार्टीकडे आकर्षित होत चाललेला आहे आणि सैनिक समाज पार्टी हा आपला जलवा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच दाखवणार आहे आणि आम समाजातल्या नागरिकांना खरी लोकशाही, खरं जनतंत्र, खरं जनलोकतंत्र, जनतेचं सरकार, जनतेसाठी चालवणारं, कायद्याने चालवणारं आणि जनतेनेच चालवणारं सरकार आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीने हा पाया भक्कम केलेला आहे. आणि या पाया भक्कम केलेल्या पायावर जी इमारत उभी राहणार आहे त्याची जडणघडण सज्जन जनताच करणार आहे याची खात्री होत चालली आहे. सज्जन जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.